Hello friends, welcome back to my channel. कसे तुम्ही सर्व? तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यामधला शेवटचा गुरुवार. तर आज आमची मम्मी सर्व मुलींना घरी बोलून त्यांचे वटी भरणार आहे. तर आता मी चालली रेडी व्हायला. तर तुम्हाला मी चाल रेडी होऊन झाल्यावर भेटते.
मी पाय काढीन. ही पाय करायला सांगू आपण तिला आणि आपण दोघं हात काढू.
थांब थांब, तू थांब रे.
ओके.
पाय काढा तुम्ही, हात काढा, काय काढायचं ते काढा.
असा बस, सीधा बस. तुझा येईल आता फोटो,
असे अंगच उजास
ए बस बाबू, बस बस इथं.
अंगावर बसत्या.
तुझा फोटो येईल आता. हम्म? ये.
ते पोरीला बसवायचं नाही ग.
या इकडे, तिला आण बापा दे, बाबा दे इकडं.
तिने पाय दिला.
तुझा पण
ए शांत बसा.
ओय ओय,
मॉनिटर. फुल भारी घातले ग.
हे सकाळीच करायचं ना, उरकून घ्यावं.
भारी
संध्याकाळी सोलाला
वटी
संध्याकाळी जेवायला
डायरेक्ट जेवायचा मोकळा.
सगळ्याला पाय हात दिला.
त्याचा पुरा हात धुवा, त्याचा पुरा हात धुवा,
अंग दाव त्याच हात त्याला.
पाय.
गोवाचा हात धुवा पुरा, नाही का?
पागल पॅटर्न दे मला.
होता.
बस बसमध्ये कशी नाचत
हम्म, लाव.
भाभी माझा
बस बस, खालती बस, खालती बस.
तुला असेल घे, सगळी नका लावू.
माझा हात पुढचं काढते.
आणखी तुमचे पूर्ण वाकले खाली.
आता पडशील बिडशील तू मागवी बघ.
वरचं
ऐकायला जाते काय?
ये
अच्छा
घे घे.
ये
बस बस खाली बस.
पूर्णीचा बदला
बस, मी बसता खाली बस.
चल रे, मी साडेसहाला निघेल ना, पावणे सातला. मला तर भजन जरा लावत असतं घरी.
गाईज, आता आम्ही मम्मी वटी भरतीये.
सो काय सर्वांच्या ओट्या भरून झाल्या, तर मम्मी सर्वांना जेवायला वाढते, तर चला जेवूया.
म्हणजे
जेव भात जेव.
जोक्याला दे.
काय पाहिजे तुला?
या पाहिजे त्याला. काय सो काय मी तुम्हाला जेवण झाल्यावर भेटते. आता आम्हाला काकूकडे आणि आमच्या आंटीकडे जायचं आहे ओटी भरायला.
जेव बेटा, जेवतो पहिले गोल गोल काय फिरून
तुम्हाला मी जेवण झाल्यावर भेटते.
गोल आहे.
गाईज, मला किती सारं सामान भेटलं आहे बघा, तुम्ही पाहू शकता वटीमध्ये. आणि मी व्हिडिओ काढली नाही वटी भरताना. तर तुम्हाला कसं वाटलं माझा ब्लॉग प्लीज कमेंटमध्ये सांगा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Bye guys.